लोकसभा निवडणुकीनंतर काही प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं विधान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केलं. त्यांच्या विधानाने राजकीय वर्तुळामध्ये वेगळ्या चर्चा रंगताना दिसत आहेत. शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस गट काँग्रेसमध्ये विलीन होणार का याही चर्चेला उधाण आले. नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Rajmudra News Liveमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये लोकसभा निवडणुकीनंतर काही प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं विधान केलं होतं. त्यावरच तुमचाही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार का असा प्रश्न केला असता त्यांनी यावर कोणतेही उत्तर दिलं नाही. ते म्हणाले, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची एकच विचारधारा आहे, त्यामुळे समाजमाध्यम आणि लोकांमध्ये एकच चर्चा रंगताना दिसते की शरद पवार यांचा काँग्रेसमध्ये विलीन होणार का. त्याला कारण आहे कालच पार पडलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या सभेमध्ये त्यांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधत असताना म्हटलं की शरद पवार यांना पक्ष चालवणं अवघड झालंय असं वाटतं, त्यामुळे ते आपला पक्ष लवकरच काँग्रेसमध्ये विलीन करतील या पद्धतीचे विधान त्यांनी त्यावेळी केलं होतं. पण इथे प्रश्न निर्माण होतो, खरंच शरद पवारांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार का? पण त्याआधी पाहूयात राष्ट्रवादी काँग्रेसची पार्श्वभूमी काय. शरद पवार हे राष्ट्रवादी पक्ष स्थापन करण्याआधी काँग्रेसचे पदाधिकारी होते. 15 मे 1999मध्ये काँग्रेस वर्किंग कमिटीची बैठक होती. त्या बैठकीला काँग्रेसचे सर्वच वरिष्ठ पदाधिकारी आणि नेते उपस्थित होते. त्याच बैठकीत माजी लोकसभा अध्यक्ष PA. Sangma यांनी एक अनपेक्षित भूमिका घेतली. ती म्हणजे सोनिया गांधींचे प्रत्यक्षरित्या नाव न घेता ते म्हणाले की विदेशी मूळ असलेली व्यक्ती भारताच्या राष्ट्रपती आणि पंतप्रधानपदी बसू शकते. अचानक PA. Sangma यांचा हा स्वर ऐकून बैठकीला उपस्थित असणारे सर्वजण स्तब्ध झाले. बैठकीमध्ये सोनिया गांधी उपस्थित होते. त्याचबरोबर या पदावर विदेशी वंशाची व्यक्ती बसू शकत नाही असं पत्रही त्यांनी बैठकीत सादर केलं आणि या पत्रावर चर्चा करण्याचं मतही त्यांनी त्यावेळी व्यक्त केलं होतं. आणि लगेचच त्यांच्या या भूमिकेला बिहारचे काँग्रेस नेते तारिक अनवर यांनी समर्थन दिलं. या दोघांपेक्षाही मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा PA. Sangma Tariq Anwar यांच्या भूमिकेला शरद पवार यांनी खुला पाठिंबा दिला. ही सगळी चर्चा पाहून सोनिया गांधी रागाने लाल झाल्या. त्यांनी काँग्रेस वर्किंग कमिटीची बैठक सोडली आणि तात्काळ काँग्रेसच्या अध्यक्षतेचा राजीनामा दिला.
शरद पवार आणि काँग्रेसच्या इतर दिग्गजांच्या आग्रहास्तव सोनिया गांधींनी अध्यक्षपद स्वीकारलं होतं. त्यामुळे शरद पवार असं काही करतील याची त्यांना अपेक्षाच नव्हती. या सगळ्या प्रकारानंतर 16 मे 1999ला PA Sangma, Tariq Anwar आणि शरद पवार यांची काँग्रेसमधून हकालपट्टी केली. त्यामुळे शरद पवारांचं काँग्रेसमध्ये राहणं मुश्किल झालं होतं. त्यामुळे पुढे त्यांनी 10 जून 1999ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पहिले अधिवेशन घेतलं आणि तेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची वाटचाल सुरू झाली. 1999च्या स्थापनेनंतर पहिल्याच लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 8 उमेदवार लोकसभेत पाठवले. त्यानंतर आज तगायत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल सुरूच आहे. पण सध्याची महाराष्ट्रातली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची परिस्थिती ही बिघडलेली दिसते. कारण 1999ला शरद पवारांनी काँग्रेसमध्ये बंड करून स्वतंत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभा केला, पण आता शरद पवार यांच्या घरांमध्येच बंडखोरी झालेली दिसते आणि त्याचे पुतणे अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह बंडखोरी करून पळवलं. आता शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष हा डगबाईला आलेला आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र गटाला 10 जागा मिळाल्या आहेत. या 10 जागांवर शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर ही पहिलीच सार्वत्रिक निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये अपेक्षित यश संपादन करणं हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाला गरजेचं आहे. आता विषय येतो शरद पवार यांच्या या स्टेटमेंटचा. त्यांचं म्हणणं आहे, लोकसभा निवडणुकीनंतर अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील आणि त्यांना प्रश्न केला असता तुम्ही काँग्रेसमध्ये विलीन होणार का, तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकाच विचारांचा पक्ष आहे. याचा अर्थ शरद पवार यांचा काँग्रेसकडे वाटचाल करण्याचा प्रयत्न चालू आहे का? अनेक प्रादेशिक पक्षांचा उल्लेख त्यांनी केला, त्यामध्ये महाराष्ट्रामधला प्रादेशिक पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार का? त्यांनी काँग्रेसमध्ये विलीन करण्याची भाषा का केली असावी, हाही प्रश्न सर्वसामान्यांना पडतो. पण आता पाहूया आपण नेमकं पुढं काय होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा नव्या जोमाने उभं राहतं की ज्या काँग्रेसची शाखा आहे त्या काँग्रेसमध्येच विलीन होतं, हे पाहण्यासारखं आहे. अशाच नवनवीन अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Rajmudra News Liveला सबस्क्राईब करा आणि तुमची मतं कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.